33 प्रकारच्या देवता जर आपल्या सनातन परंपरेमध्ये आहे तर कोणत्या देवाची पूजा करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आपल्यासमोर. तर आपल्या वारकरी संप्रदायाने आणि सर्व साधू संतांनी देव पंचायतन सांगितलंय. देव पंचायतन म्हणजे आपल्या घरी देव्हाऱ्यामध्ये 5 प्रकारच्या देवता असल्या पाहिजे. 5 प्रकारच्या देवतेमध्ये सर्वात पहिली देवता आहे श्री गणेश भगवान परमात्मा, कारण ते अग्रदेवता आहे, अग्रपूजेचा मान त्यांना प्राप्त झालेला आहे. म्हणून सर्वात पहिली देवता आहे श्री गणेश भगवान. कोण आहे ते? एकदंत दयावंत चार भुजाधारी, एकदंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी, माथे सिंदूर
सोहे मूषक सवारी,
पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लडुवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती
पिता महादेवा.
एकदंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी, पान चढ़े फूल चढ़े और चढे मेवा, लडुवन का भोग लगे संत करे सेवा. ते श्री गणेश तत्व म्हणजे आपल्या देव्हाऱ्यातली पहिली देवता. देव पंचायतन सांगते मी, लक्ष देऊ नाही का बरं. सगळ्यात पहिली देवता श्री गणेश भगवान परमात्मा. आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुठले 5 देव असावे? पहिली श्री गणेश देवता. दुसरे या ठिकाणी सांगितले भगवान भोले बाबा लिंग स्वरूपामध्ये आपल्या घरी असावे, कारण शास्त्राने त्या गृहस्थाश्रमाला धन्यता दिली. आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्ठान्न पानम गृहे साधो संगमुपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमम. ज्या घरामध्ये रोज भगवान शंकराची पूजा होते ना, तो गृहस्थाश्रम धन्य आहे महाराज.
ज्या घरामध्ये शिवशंकर भोलेनाथाची रोज पूजा होते तो गृहस्थाश्रम धन्य आहे. म्हणून दुसरे भगवान शिवशंकर भोलेनाथ लिंग स्वरूपामध्ये आपल्या घरी असावे. देव्हाऱ्यामधली दुसरी देवता भगवान शंकर. तिसरी देवता सांगितलेली आहे भगवान विष्णू. तुम्ही म्हणाल भगवान विष्णूची मूर्ती तर सर्वांच्या घरी नसते. भगवान विष्णूचं स्वरूप आहे दुसरं भगवान गोपाल कृष्ण, ते प्रत्येकाच्या घरी असतात. आणि देव्हाऱ्यामधली तिसरी देवता आहे भगवान श्रीकृष्ण परमात्मा. देव्हाऱ्यामध्ये चौथी देवता असावी सूर्यनारायण. सूर्याला तर आपल्या घरी नाही आणता येत, पण प्रतिमा मिळते विकत, तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच लोकांच्या घरी असतात. चौथी देवता आहे सूर्यनारायण आणि पाचवी देवता आहे आदिशक्ती जगदंबा भवानी माता गिरिजा पार्वती. ती लक्ष्मी स्वरूपामध्ये असू द्या, सरस्वती असू द्या, अन्नपूर्णा असू द्या, कुठल्याही स्वरूपामध्ये का असेना, पण आपल्या घरी जगदंबेची त्या ठिकाणी उपासना आपल्या घरी असावी. कोणत्याही स्वरूपामध्ये देवीची मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असावी, कारण ती कालिका आहे, ती जगदंबा आहे, ती सरस्वती आहे, ती गिरिजा आहे, ती पार्वती आहे, ती सरस्वती आहे, ती चंडिका आहे, ती महालक्ष्मी आहे, ती कात्यायनी आहे. अनेक स्वरूप या जगदंबेचे त्या ठिकाणी असतात. म्हणून ही आदिशक्ती जगदंबा सुद्धा आपल्या देव्हाऱ्यामध्ये असावी. बघा, भगवान शंकराला भव म्हणतात. काय म्हणतात? भव. आणि माता पार्वतीला भवानी म्हणतात. म्हणून आपण काय म्हणतो? भवम भवानी सहितम नमामि. भवम म्हणजे भगवान शिव आणि भवानी म्हणजे माता पार्वती. आजकाल महाराज महिलांचं जर भांडण झालं ना, भांडण दोघींचं, कधी कधी भांडणामध्ये आमच्या महिला म्हणतात, अगं ये भवानी. ती ही भवानी नव्हे बरं, ती भवानी वेगळी आहे. ही भवानी म्हणजे साक्षात गिरिजा पार्वती माता, ती ही भवानी. पण कधी कधी तरी महाराज आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. जरी देवपंचायतन सांगितलेलं आहे, पण वारकरी संप्रदाय असा आहे महाराज, लोक म्हणतात वारकरी संप्रदाय असा आहे की वार बदलला की भक्ती बदलते. आम्ही देवाला सुद्धा वार वाटून दिलेले आहे. सोमवार कोणाचा? हा, ऐकायला नाही आलं, जोरात बोला. शिवशंकराचा, बरोबर आहे. इतर दिवशी आमची वाट बघायची नाही, फक्त सोमवारी आम्ही देवाला वार वाटून दिलेले आहे. सोमवार शंकराचा, मंगळवार देवीचा, बुधवार बऱ्याच ठिकाणी एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम अनेकांचे काम नाही, आता पांडुरंगाचा, वारकरी संप्रदायाच्या नुसार बुधवार पांडुरंगाचा, गुरुवार समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की, समर्थ सद्गुरु साईनाथ भगवान की, दत्तात्रय भगवान की.
जय जय जय.
म्हणजे गुरुवार या ठिकाणी आपण एकतर गजानन बाबांचा नाहीतर दत्तप्रभूंचा या ठिकाणी मानतो. आणि शुक्रवार मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, शुक्रवार संतोषी मातेचा. शनिवार कोणाचा? हा तिकडेच बघा. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
जय हो, भजन करा सर्वांनी. हरि बोल. अष्ट सिद्धि नव निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. अष्ट सिद्धि
निधि के दुखियों के तुम भाग्य विधाता.
सिया राम के काज सवारे, सिया राम के काज सवारे, कर मेरा उद्धार पवन विनती बारंबार.
पवन सुत विनती बारंबार.
जय हो. जय हो भोलेनाथ की. जपू निरंतर नाम तिहारा, अब नहीं छोड़ू तेरा द्वारा.
जपू निरंतर नाम तुम्हारा, अब नहीं छोड़ू तेरा
जपू निरंतर नाम तिहारा, अब नहीं छोड़ू तेरा द्वारा. राम भक्त मोहे शरण लीजो, राम भक्त
शरण
भवसागर से पार
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार.
अपरंपार है शक्ति तुम्हारी, तुम पर रीझे अवध बिहारी. आणि रविवारी एडकोट एडकोट जय मल्हार
मल्हार.
असे देवाला आम्ही वार वाटून दिलेले आहे. पण प्रश्न निर्माण होतो महाराज, वारकरी वार बदलले की भक्ती बदलतात? खरंच या वारकऱ्यांची खरी निष्ठा आहे का भगवान परमात्म्यावर? तर महाराज आमचे साधू संत फार गोड वर्णन करून सांगतात. बघा, सनातन परंपरेमध्ये 33 कोटी देवता आहे, 33 प्रकारच्या देवता आहे, त्यामध्ये मुख्य 5 देवता आहे, देव पंचायतन या ठिकाणी सांगितलंय. पण हे करत असताना आम्हाला आमच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण होतात, भगवान शंकराची भक्ती करायची की कृष्णाची भक्ती करायची, देवीची भक्ती करायची की गजाननाची भक्ती करायची, कोणाची भक्ती करायची, हा संभ्रम आम्हाला आमच्या मनामध्ये निर्माण होतो. तर तो संभ्रम मी आज तुमच्या मनातला या ठिकाणी घालवणार आहे. बघा, जसं तुम्ही एकच आहात, मी एकच आहे, पण आपल्याला प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या नावाने हाक मारतो. कुणी तुम्हाला आई म्हणत असेल, कुणी तुम्हालाच मावशी म्हणत असेल, कुणी तुम्हालाच आत्या म्हणत असेल, कुणी तुम्हालाच काकू म्हणत असेल, कुणी तुम्हालाच आजी म्हणत असेल, कुणी तुम्हालाच असे वेगवेगळे नावाने या ठिकाणी संबोधत असेल. मग तुम्ही वेगवेगळे आहात का? जसं आत्या, मावशी, काकी, आई, आजी ह्या सर्व वेगवेगळ्या आहेत का? एकच आहे. जसं मी आहे, मला कोणी दीदी म्हणतं, कोणी माई म्हणतं, कोणी नावाने हाक मारतं, ज्यांचा अधिकार आहे ते नावाने हाक मारतात. मग माझे स्वरूप वेगवेगळे आहेत का? नाही, मी एकच आहे, पण मला प्रत्येकाने वेगवेगळ्या स्वरूपाने पाहिलं. तसं भगवान परमात्मा एकच आहे, पण त्याला जर तुम्हाला बाप म्हणून स्वीकारायचं असेल तर तुम्ही भगवान शंकराची कथा ऐका. त्याला जर तुम्हाला आई म्हणून स्वीकारायचं असेल तर तुम्ही आदिशक्ती जगदंबेची कथा ऐका, देवी भागवत ऐका. तुम्हाला जर त्या भगवान परमात्म्याला गुरु स्वरूपाने भजायचं असेल तुम्ही संतांचं चरित्र ऐका. तुम्हाला जर त्या भगवान परमात्म्याला पती म्हणून स्वीकारायचं असेल तर तुम्ही कृष्ण चरित्र ऐका, श्रीमद भागवत ऐका.
स्वरूप वेगवेगळी आहे, भगवान परमात्मा मात्र एकच आहे. भिन्न भिन्न स्वरूप आहे, पण तो भगवंत मात्र एक आहे महाराज.